गडहिंग्लज तहसील कार्यालय परिसरात खासगी एजंट बसवून नागरिकांची फसवणूक होत असल्याचा आरोप करत आज माहिती अधिकार फेडरेशनच्या वतीने अनोखे भीक मागो आंदोलन करण्यात आले. तहसील आणि उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर हे आंदोलन जोरदार घोषणाबाजींसह पार पडले. फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की शासनाने नागरिकांसाठी विविध योजना, प्रमाणपत्रे आणि सेवा उपलब्ध करून दिल्यात. मात्र तहसील कार्यालयात काही खासगी एजंट बसवून नागरिकांना लुबाडत आहेत. या विरोधात अनेक वेळा तक्रारी करूनही संबंधित प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला. या आंदोलनावेळी फेडरेशनच्या कार्यकर्त्यांनी हातात ताट घेऊन आणि प्रतिकात्मक भीक मागून प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलं. प्रशासनानं तात्काळ हे एजंट हटवून थेट नागरिकांना सेवा देण्याची व्यवस्था करावी अशी मागणी करण्यात आली. तहसील आणि उपविभागीय अधिकारी यांना या संदर्भात निवेदनही देण्यात आलं असून जर तातडीने कारवाई न केल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माहिती अधिकार फेडरेशनने दिलाय. उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करण्यात आलं. सदर आंदोलन करून ईश्वर घाळी यांनी रुपये बत्तीस जमा झालेली रक्कम तहसीलदार यांना चलन ऑनलाईन भरली आणि दोषींवर कारवाई करून लेखी अहवाल सादर करण्याचे निर्देश उपविभागीय अधिकारी यांनी निवासी नायब तहसीलदार यांना दिले. सदर आंदोलनस्थळी जिल्हाध्यक्ष शरद पवार, विनायक राधव, गुंडोपंत सुतार, सचिन पाटील, विजय कोरवी, विजय पन्हाळकर, जगदीश गुरव, दिगंबर विटेकरी, महादेव नाईक, अंकुश लोहार, अर्जुन नाईक, स्वप्नील कुलकर्णी, बाळू कोणकेरी इत्यादी माहिती अधिकार कार्यकर्ते उपस्थित होते. लेखी अहवाल न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिलाय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.